नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
आरोग्यम धनसंपदा फाउंडेशनचे अध्यक्ष श्री जितेंद्र केवलसिंग पाटील यांचा ज्येष्ठ समाजसेवक बाबा आमटे समाजभूषण पुरस्काराने सन्मान. आज समाजात कित्येक वंचित आणि गरजू अशा लोकांना योग्य माहिती नसल्यानं तसेच हॉस्पिटलचा भरमसाठ खर्च परवडत नसल्यानं आजारपणातच दुःखी जीवन कंठावं लागतंय. अशा लोकांच्या अंधारमय जीवनात एक आशेचा प्रकाश म्हणून त्यांचे जीवन दुःखमुक्त व निरामय करण्याचं कार्य आरोग्यम धनसंपदा फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र पाटील हे अविरतपणे करतायत आणि त्यांच्या या कार्याची दखल दैनिक झुंजार केसरीचे मुख्य संपादक मुनीर वजीर खान यांच्या माध्यमातून पुण्यामध्ये 22/1/2024 रोजी सन्मानित करण्यात आलाय. आपल्याला प्रत्येकाला घरचं जेवण मिळण्याचं सौभाग्य लाभलंय, परंतु समाजातील अशा बेघर आणि अनाथ मुलाच्या नशिबी मात्र हे भाग्य लाभत नाही. अशा अनाथ व गरजू मुलांना वेळोवेळी जेवण, कपडे, शैक्षणिक साहित्य वाटप करणे तसेच विविध आजारांवर मोफत उपचार करणे, गरीब आणि गरजू रुग्णांच्या मोफत शस्त्रक्रिया करून देणे, अपंगांना मोफत कृत्रिम अवयव बसवून देणे, कोरोना काळात उद्योग आणि कामधंदे बंद पडल्यामुळे गरजूंना लागणाऱ्या घरगुती वस्तूंचं वाटप करणे, रस्त्यावरील उपाशी लोकांना अन्नदान करणे अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून संस्थेचे अध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी लावलेल्या लहानशा रोपट्याचं कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हळुवारपणे वटवृक्षात रूपांतर होत असल्याचं मत उपस्थित असलेल्या विविध मान्यवरांनी व्यक्त केलंय. यासारखी समाजोपयोगी कार्य करणाऱ्या संस्था व व्यक्ती विरळच असल्यानं आणि संस्थेचे हे कार्य निरंतर असेच सुरू राहावे यासाठी देखील संस्थेचे अध्यक्ष जितेंद्र पाटील व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन प्रोत्साहन केलं. Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.